अनंत कोटी ब्रह्मांड नायक परमात्मा पंढरीनाथाच्या कृपेनं करुणा वरुणालय जगन्नियंता भक्तवत्सल भगवान श्रीकृष्णाच्या आत्यंतिक करुणेनं ज्या भगवंतानी आपल्या मुखानं ही ग्वाही दिली आणि हे कबूल केलं, अहं भक्त पराधीनः ह्यस्वतंत्रो इव द्विज साधुभिर्ग्रस्तहृदयो भक्तैर्भक्तजनप्रियः, मी भक्ताच्या अधीन आहे असं भगवंतानी सांगितलं. बरेच जण गळ्यामध्ये तुळशीची माळा तर घालतात पण एकादशीही करत नाहीत. आणि संप्रदायानं सांगितलेले रामनवमी किंवा जन्माष्टमी, दत्त जयंती वगैरे उपवास सुद्धा करत नाहीत, पण ते केले पाहिजेत. एकादशी हे नित्य व्रत आहे. म्हणजे एकादशी कुणी करायची, कधी करायची, एकच केली तर चालते का असं विचारायचा काही विषय येत नाही, कारण ते नित्य व्रत आहे. पाच वर्षाच्या बालकापासून ते पंच्याऐंशी वर्षाच्या वृद्धापर्यंत सर्वांनी एकादशी करावी अशी संप्रदायाची आज्ञा आहे. म्हणून एकादशीचं व्रत केलंच पाहिजे, कारण एकादशीच्या दिवशी अन्नामध्ये साडेतीन कोटी प्रकारची पापं राहतात असं शास्त्र सांगतं. म्हणून ज्या घरामध्ये एकादशीला अन्न शिजतं त्या घरामध्ये पाप शिजतं अशी शास्त्राची माहिती आहे. म्हणून अन्न त्या दिवशी त्याग करायला सांगितलं अन्नाचा. मग नामदेवरायांची एकादशीवर कशी निष्ठा होती ते जगाला भगवंताला दाखवायचं होतं. म्हणून भगवंतानी एक सुंदर लीला करायचं ठरवलं. काठी टेकत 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 वाकत वाकत आले आणि हाक मारली नामदेवरायांच्या घरासमोर, कोणी आहे का घरात, अन्न देईल का कोणी? नामदेवरायांनी ते ऐकलं, बाहेर आले. भूदेव आहेत, ब्राह्मण आहेत, नमस्कार केला आणि विचारलं काय हवंय? ब्राह्मणाने सांगितलं आठ दिवसापासून उपाशी आहे, मला अन्न पाहिजे म्हणे. नामदेवराय म्हणाले माफ करा भूदेवा, एकादशी आहे आज, तुम्ही एकादशी केली पाहिजे. ब्राह्मण बोलायला लागला, अरे हा उपदेश चांगल्या माणसाला कर, इथं मी मरायला लागलोय आणि मला एकादशी कर म्हणून सांगतोस? मला अन्न पाहिजे म्हणे, भाजी पोळी भात वरण चटणी कोशिंबीर सगळं पाहिजे. ब्राह्मण भोजनप्रिय असतात असं शास्त्र सांगतं, म्हणून हे सगळं मला पाहिजे. नामदेवरायांनी हात जोडून सांगितलं, भूदेवा माफ करा, उद्या द्वादशीला आलात तर हे सगळं मिळेल, कुठून तरी आणून देऊ तुम्हाला, नका काळजी करू, पण आज माझ्याकडे तुम्हाला काही मिळणार नाही. नामदेवरायांनी सांगितलं माझाही नियम आहे, एकादशीला देव जरी आला तरी त्याला मी अन्न देत नाही. बराच वेळ असं चाललं, पण नटवर वपू असणाऱ्या परमात्म्यानं अशी लीला केली, ज्याला मरण माहित नाही तो परमात्मा नामदेवरायांच्या अंगणामध्ये मरूनच गेला.
आता ब्राह्मण मेला ब्राह्मण मेला सगळ्या गावात बातमी, अशा बातम्या लगेच पसरतात. आपले हितचिंतक असतात ना अशा बातम्या पसरवायला. सगळं गाव जेव्हा बोलायला लागलं नामदेवरायांबद्दल अपशब्द, गाव एक झालं नामदेवरायांना शिक्षा करण्यासाठी. अशा वेळेस लोक फार एकसंघ होतात कुणाचा काटा काढायचा असल्यानंतर. आणि मग सगळे एकत्रित आले आणि एकत्रित आल्यानंतर ठरवलं गावकऱ्यांनी शिक्षा द्यायची नामदेवरायांना. काय शिक्षा द्यायची? आता तो ब्राह्मण मरून गेलाय ना, त्याच्यावर अंतिम संस्कार करावे लागतील. मग असं करायचं की ते अंतिम संस्कार करताना त्या ब्राह्मणाला जेव्हा स्मशानात नेलं जाईल त्या चितेवर नामदेवरायांनी जिवंत जळायचं, अशी शिक्षा गावकऱ्यांनी ठरवली. नामदेवरायांकडे सगळे आले आणि सांगितलं तुम्हाला अशी अशी शिक्षा झालेली आहे. नामदेवरायांनी सांगितलं माझी एकादशी मोडणार नसेल ना तर मी जिवंत जळायला तयार आहे. मी एकादशी मोडली नाही याचा मला स्वाभिमान आहे म्हणे. ठीक आहे म्हणे, काही हरकत नाही, देवाची जशी इच्छा, पांडुरंगाची जशी इच्छा. आणि मग नामदेवरायांच्या घरासमोर पडलेलं ते ब्राह्मणाचं प्रेत खरं होतं खोटं होतं ते? खोटंच होतं ना. देव पण असा चतुरातो शिरोमणी आहे. आणि मग त्याला घेतलं खांद्यावर आणि मग आमच्या पंढरपूरला श्री विठ्ठल श्री विठ्ठल म्हणत नेतात. श्री विठ्ठल श्री विठ्ठल म्हणत गोपाळपूरला नेलं, तिथं स्मशान आहे, तिथं नेलं. नेल्यानंतर ती चिता रचली, त्याच्यावर ते प्रेत ब्राह्मणाचं ठेवलं, सगळं गाव बघायला आलेलं. आणि त्या चितेला आता अग्नी दिली. अग्नी प्रज्वलित झाला. नामदेवराय तिथं बसले. अग्नी जेव्हा वाढायला लागला, नामदेवराय भगवंताचं नामस्मरण करत बसले होते. श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल म्हणत बसले होते. अग्नी आणखी आणखी वाढायला लागला. नामदेवराय तर त्या अग्नीकडे लक्ष देत नाहीत, त्यांचं लक्ष फक्त भगवंताच्या नामाकडे आहे. भगवंताचं रूप अंतःकरणामध्ये साठवलेलं आहे. भगवंताला आळवतायत अंतःकरणपूर्वक. पण भगवंतालाच काळजी पडली, आता जर मी काही केलं नाही तर माझ्या नामदेवाला भाजेल, म्हणून चितेवरच तो ब्राह्मण उठून बसला. आता चितेवर जेव्हा मनुष्य उठून बसेल बाकीच्यांची काय अवस्था होईल हो? अर्धे पळून गेले, अर्धे हनुमान चालीसा म्हणायला लागले, भूत पिशाच निकट नाही आवे, महावीर जब नाम सुनावे. काही जरा धीट होते, धीट. त्यांनी विचार केला की हे भूत नक्की करते काय हे तरी बघावं, म्हणून झाडाच्या मागं लपून बसले काही जण. आणि मग भगवंतानी काय केलं, त्या चितेवरून उठणं केलं त्या ब्राह्मणाने आणि ब्राह्मण रूप त्यागलं आणि अनंत कोटी ब्रह्मांड नायक भगवान पंढरीनाथ प्रगट झाले. दाही दिशांना तेज पसरलेलं आहे. गरुड हनुमंत समोर उभे आहेत, घंटानाद व्हायला लागलेला आहे, दिव्य शंखनाद व्हायला लागलेला आहे. तेहतीस कोटी देव अवकाशामध्ये जमा झालेले आहेत. आणि भगवंतानी जेव्हा प्रगट होणं केलं. नामदेवराय देवाकडे बघायला लागले, देवा ब्राह्मण होतास, एवढा मोठा कसा प्रगट झालास रे? भगवंतानी कृपा दृष्टीनं पाहिलं आणि सांगितलं, नामदेवा, माझ्या नामदेवाची एकादशी निष्ठा सगळ्या जगाला मला दाखवून द्यायची होती, म्हणून ही लीला मी केलेली आहे. आणि मग भगवंतानी सांगितलं, नामदेवा आता झालंय, तुझी एकादशी पक्की आहे, डुप्लिकेट नाहीये हे कळलंय, आता तरी मला जेवायला दे. नामदेवरायांनी सांगितलं, द्वादशीला या. जे ब्राह्मणाला सांगितलंय तेच तुम्हाला सांगतोय देवा. म्हणून वारकरी संप्रदायाचं एक श्रेष्ठ व्रत आहे एकादशी व्रत. एकादशी व्रत हे प्रत्येकानं करावंच अशी आपल्या संप्रदायाची आपल्याला आज्ञा आहे. जर पोळ्या करता करता सिरियल बघता येते तर पोळ्या करता करता भगवंताचं नाव का बरं नाही घेता येत? जेव्हा भक्ती ही स्वयंपाकामध्ये उतरते तेव्हा तो प्रसाद होत असतो, लक्षात घ्या.
महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुण्डरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन् तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगम्. बोलिए गोपाल कृष्ण भगवान की जय. ॐ नमः पार्वती पतये, हर हर महादेव.